आज आपण महाराष्ट्राच्या हृदयात वसलेल्या दोन महत्त्वाच्या विभागांबद्दल, मराठवाडा आणि विदर्भ यांना जोडणाऱ्या एका बहुप्रतीक्षित रेल्वे प्रकल्पाविषयी बोलणार आहोत. खामगाव जालना ब्रॉडगेज रेल्वे मार्ग, जो जवळपास एकशे बासष्ट किलोमीटर लांबीचा असणार आहे, तो केवळ एक साधा रेल्वे मार्ग नाही, तो आहे एक संधी, एक बदल आणि एक विकासाचा रस्ता. या प्रकल्पासाठी रेल्वे मार्ग सर्वेक्षण समितीने दोन हजार एकवीस सालीच प्रत्यक्ष पाहणी केली होती. या पाहणी अंतर्गत जालना, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, खामगाव या ठिकाणांना भेट देण्यात आली होती. या मार्गावर अंदाजे अठरा ते एकोणीस रेल्वे स्थानके असण्याची शक्यता वर्तवली गेली आहे, ज्यामुळे स्थानिक प्रवाशांचा प्रवास सुलभ होणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी अंदाजित खर्च आहे चार हजार नऊशे सात कोटी रुपये असणार आहे. त्यापैकी राज्य सरकारने आपला पन्नास टक्के हिस्सा म्हणजेच दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपये आधीच मंजूर केला आहे. फक्त केंद्र सरकारकडून ग्रीन सिग्नल मिळणे बाकी आहे. या मार्गावर भूसंपादनासाठी स्वतंत्रपणे सुमारे एक हजार तीनशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. एकदा केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्यावर भूसंपादनाच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. सध्याच्या रेल्वेच्या सर्वेक्षण अहवालानुसार या प्रकल्पाची रेट ऑफ रिटर्न आहे minus four point two six percent, म्हणजे आर्थिकदृष्ट्या हा प्रकल्प गुंतवणूक परत मिळणार नाही या श्रेणीत जातो. हे पाहता काही तांत्रिक समित्या प्रकल्पाविरोधात भूमिका घेत आहेत, पण राज्य सरकारने स्पष्ट केलं आहे की हा प्रकल्प आर्थिक परताव्यामुळे नव्हे तर सामाजिक, औद्योगिक आणि प्रादेशिक समतोल राखण्यासाठी गरजेचा आहे. राज्य सरकारने आधीच निधी मंजूर केला आहे. आता केंद्र सरकारकडून केवळ मंजुरी मिळाली की संपूर्ण प्रक्रिया सुरू होईल. प्रकल्प अहवाल डी पी आर सध्या अंतिम टप्प्यात आहे. हा अंतिम अधिकृत होण्यासाठी रेल्वे मंत्रालयाकडून मान्यता आवश्यक आहे. केंद्र सरकारकडून वेळकाढूपणा चालू असून राज्य सरकारच्या आधीच दिलेला वाटा लक्षात घेता हे ग्रीन सिग्नल लवकर मिळायला हवे. या प्रकल्पासाठी केंद्रावर दबाव टाकणे ही खासदारांची प्राथमिक जबाबदारी ठरते. खास करून बुलढाणा आणि जालना मतदारसंघातील खासदारांनी संसदेत या प्रकल्पासाठी आवाज उठवणे अत्यावश्यक आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग म्हणजे केवळ एक रेल्वे प्रकल्प नाही, तो महाराष्ट्रातील दोन मोठ्या विभागांची आर्थिक, सामाजिक आणि मानसिक एकत्रता साधणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. जर आज आपण आवाज उठवला नाही तर उद्या प्रगतीचा मार्ग उशिरा उघडेल. म्हणूनच हा प्रकल्प त्वरित मंजूर करून सुरू करण्याची गरज आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका.